गायींची दूध उत्पादकता वाढवण्यासाठी आणि सहकार चळवळ मजबूत करण्यासाठी संगमनेर तालुका दूध उत्पादक सहकारी संघात प्राथमिक संस्था बळकटीकरण व सहकारातून समृद्धी या विषयावर एक महत्त्वपूर्ण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. खाजगी संस्था केवळ नफा मिळवण्यासाठी काम करतात, तर सहकार हे सर्वसामान्यांच्या समृद्धीचे व्रत असल्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटले. संगमनेर तालुका सहकारी दूध संघाच्या वतीने आयोजित या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख होते. यावेळी बाळासाहेब थोरात यांनी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी सुरू केलेल्या दूध व्यवसायामुळे तालुक्यात कशी आर्थिक समृद्धी आली याचा उल्लेख केला. ते म्हणाले की सहकारी संस्था खाजगी संघांवर अंकुश ठेवतात, कारण खाजगी संस्थांचा मुख्य उद्देश नफेखोरी असतो आणि त्यांच्या उत्पादनांमध्ये अनेकदा गुणवत्ता किंवा चांगला भाव नसतो. याउलट सहकारी दूध संघ सहकाराचे व्रत जपतो. या कार्यशाळेचा उद्देश सहकाराच्या विचारांचे मंथन करणे हाच होता. देशी गायींना असलेल्या मर्यादांनंतर आलेल्या संकरित गायींमुळे दूध व्यवसायात वाढ झाली आणि त्यातून ग्रामीण भागात आर्थिक समृद्धी निर्माण झाली. दूध व्यवसाय हा कष्टाचा असून प्राथमिक संस्थांनी यात शिस्त पाळणे आवश्यक आहे. गोठा आणि दूध काढण्याच्या मशीनची स्वच्छता तसेच कमी गायींच्या संख्येत अधिक दूध उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. यासाठी प्राथमिक संस्थांनी शेतकऱ्यांना दोन वेळेस दूध संकलनासाठी प्रोत्साहित करावे असे आवाहनही थोरातांनी केले. दूध संघाच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या मुरघास आणि मुक्त संचार गोठा या संकल्पना अत्यंत प्रभावी असल्याचे थोरात यांनी सांगितले. शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचा मुरघास बनवण्यासाठी मार्गदर्शन करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली, कारण एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये प्रथम मुरघास तयार केला गेला होता, ज्यामुळे गायींना पौष्टिक आहार मिळतो. राजहंस दूध संघाचे स्वच्छ आणि गुणवत्तेचे दूध हे वैशिष्ट्य असून त्यांचे उपपदार्थही अत्यंत गुणवत्तापूर्ण असल्याचे त्यांनी नमूद केले. दूध संघाने काटकसर व पारदर्शक कामकाज करून शेतकऱ्यांना रिबेट आणि चांगला भाव दिला आहे. त्यामुळे खोटा प्रचार करणाऱ्या प्रवृत्तींना वेळीच रोखण्याचे आवाहनही केले. यावेळी चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी दूध व्यवसाय कष्टाचा असला तरी तो समाधान देणारा असल्याचे सांगितले. गाव पातळीवरील पदाधिकारी आणि सचिवांचे चांगले काम हे तालुक्याचे वैशिष्ट्य आहे. त्यांनी सांगितले की सहकारी दूध संघांना खाजगीकरणाचे मोठे आव्हान आहे. खाजगी दूध संघांना कोणतीही बंधने नसतात, तर सहकाराला अनेक बंधने पाळावी लागतात. खाजगी दूध संघ आणि संकलन सेंटरवाले शेतकऱ्यांना ॲडव्हान्स देऊन सावकारी पद्धतीने गुंतवून टाकतात आणि वेळप्रसंगी अनामत रकमा कापतात. याउलट सहकारात फह्याम शेतकऱ्यांचे हित जपले जाते. हा सहकार आपल्याला टिकवायचा आहे आणि उत्पादकता वाढवण्यासाठी इम्पॉर्टेड सिमेंट, मुरघास, मुक्त संचार गोठा आणि गायींच्या आरोग्याची काळजी असे अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत.
प्राथमिक संस्थांनी स्वच्छतेवर अधिक भर देऊन चार डिग्रीपर्यंतचे दूध सातत्याने कसे पुरवता येईल यावर लक्ष द्यावे. तसेच दूध संकलन वाढवण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी काम करावे, असे आवाहन देशमुख यांनी केले. प्राथमिक संस्थांच्या सक्षमीकरणासाठी विद्युत सोलारसह विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याचेही सांगितले. तर शेतकऱ्यांनी गायीची कास, दूध काढण्याचे मशीन आणि गोठा कायम स्वच्छ ठेवावा. प्राथमिक संस्थांनी त्यांची स्वच्छता राखून दोन वेळेस दूध संकलन करावे, असे आवाहनही त्यांनी केले. राजहंस दूध संघाचे सर्व पदार्थ अत्यंत गुणवत्तेचे असून शेतकरी, व्यापारी आणि नागरिकांनी या उपपदार्थांचा जास्तीत जास्त वापर करावा, असेही ते म्हणाले. कार्यशाळेत निवृत्त सहाय्यक निबंधक ॲडव्होकेट अनिल भांगरे यांनी सहकारी संस्थांचे कायदे व नियम यावर मार्गदर्शन केले. तर कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारी यांनी दुभत्या गायींचा आहार, संगोपन आणि स्वच्छ दूध निर्मिती यावर सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमास माधवराव कानवडे, पांडुरंग पाटील घुले, व्हाईस चेअरमन राजेंद्र पाटील चकोर, सुधाकर जोशी, लक्ष्मणराव कुटे, संपतराव डोंगरे, रामहरी कातोरे, आर बी रहाणे, संचालक विलासराव वरपे, भास्करराव सिनारे, संतोष मांडेकर, विलास कवडे, बबन कुऱ्हाडे, बादशाह वाळुंज, संजय पोकळे, विक्रमराजे थोरात, विष्णू ढोले, तुकाराम दातीर, रवींद्र रोहम, भारत मुंगसे, गोरख नवले, डॉक्टर प्रमोद पावसे, के के थोरात, निवृत्त सहाय्यक निबंधक ॲडव्होकेट अनिल भांगरे आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुजित खिलारी यांनी.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.